आज 10वी 12वीच्या एक्झामच्या वेळेला जी मुलं चंचल आहेत किंवा असे अनेक फोन आम्हाला आले की उद्या परीक्षा आहे किंवा पुढच्या आठवड्यामध्ये परीक्षा आहे आणि मुलं घाबरलेली आहे, डिप्रेस झालेली आहे, एन्झायटी झालेली आहे. याचं कारण काय? काहींना वाटेल की आम्ही आजपर्यंत केलं नाही, घरचे काय म्हणतील का? घरच्यांसमोर नका करू, लोक हसतील का? बाथरूममध्ये करा. <laughs> स्नानापूर्वी स्नान केलं तर 2 मिनटं शांत बसा, डोळे बंद करा, स्वतःचा विचार करा. नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आपल्याला नेहमी असं वाटतं की आपण खूप छान ध्यान करावं, मेडिटेशन करावं, अशी भावना आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये सुरू असतेच. पण मला असं वाटतं की मेडिटेशन हा आपल्या जगण्याचा, जीवनाचा एक छोटा का होईना पण भाग असला पाहिजे. कारण की आपण जेव्हा ध्यान करतो, जेव्हा आपण मेडिटेशन करतो, त्यावेळेला आपल्याला मी कोण आहे, माझा जन्म का झाला आहे, किंवा माझं मन, माझी बुद्धी, माझं चित्त, माझं शरीर या सगळ्यांशी समन्वय कसा साधायचा, ह्या सगळ्यांचं ज्ञान त्याच्यातून होत असतं. ही गोष्ट मला यासाठी सांगावीशी वाटली की एक कमेंट आलेली होती की मी ध्यान करायला सुरुवात केली आणि ध्यान केल्यानंतर मला माझ्यामध्ये बदल दिसायला लागलेला आहे आणि हळूहळू हळू मी जेव्हा कन्सल्टिंग केलं तेव्हा मला जाणवलं की मी जर ध्यान केलं नसतं तर मी कदाचित हे काउन्सिलिंग बऱ्यापैकी मी घेऊ शकलो नसतो, असा एक मेसेज आला. आणि त्यानंतर मला जाणवलं की आपण काहीही शिक्षण घ्या, आपण कोणतंही काउन्सिलिंग करा, कन्सल्टिंग घ्या, त्यावेळेला आपल्याला आपलं मन स्थिर असणं फार गरजेचं आहे. आज 10वी 12वीच्या एक्झामच्या वेळेला जी मुलं चंचल आहेत किंवा असे अनेक फोन आम्हाला आले की उद्या परीक्षा आहे किंवा पुढच्या आठवड्यामध्ये परीक्षा आहे आणि मुलं घाबरलेली आहे, डिप्रेस झालेली आहे, एन्झायटी झालेली आहे. याचं कारण काय? याचं कारण की आपण सुरुवातीपासूनच त्यांना ध्यान म्हणजे काय याची सवय लावली नाही. यांना कळतच नाही आहे की मला काय करायचं आहे, मला कुठे पोचायचं आहे, मला कुठपर्यंत जायचं आहे, किंवा कोणतीही सिच्युएशन जेव्हा येते त्यावेळेला आपण स्थिर कसं राहायचं हे माहितीच नाही आहे. आणि त्याच्यामुळे ही मुलं गडबडतात, त्याच्यामुळे ही मुलं जे थोडासा असा विचार करतात. पण आपण समजा ध्यान केलं, मेडिटेशन केलं, रोजचे 5 मिनटं केले तर हळूहळू हळू गोडी लागणार आहे. आणि ती गोडी लागत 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 असं एक वेळ येईल की आपण जास्त वेळा करू, जास्त वेळेसाठी करू आणि नंतर मग आपण स्टेबल विचार करू. कारण की आपलं मन आणि आपली बुद्धी हे जर एकाग्र करायचं असेल, हे जर एकरूप करायचं असेल, हे जर आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचं असेल तर त्यासाठी ध्यानासारखा दुसरा पर्याय नाही. मेडिटेशन जेव्हा आपण करतो आहे त्यावेळेला आपण स्वतःला खूप जास्त फोकस ठेवू शकतो. ही ताकद मेडिटेशनमध्ये आहे. अगदी सोपं, रोज 2 मिनटं 5 मिनटं डोळे बंद करून एका जागी शांत बसणं, श्वास घेणं, श्वास सोडणं, एवढं जरी केलं अगदी 5 मिनटं, अगदी 3 मिनटं, तरी देखील हळूहळू हळू आपल्या शरीराला त्याची सवय होत जाईल आणि एक वेळ आपल्याला वाटेल की अजून आपण शिकून घ्यावं, याच्यामध्ये अजून जास्त वेळ करावं आणि याच्या माध्यमातून माझं मन लागतं आहे, माझं कामामध्ये अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेशन होतं आहे, जी अतिरिक्त चिंता आहे ती कमी झालेली आहे किंवा मला जे काही आर्थिक विवंचना आहेत त्याच्यातून बाहेर कसं पडायचं हे मला समजायला लागलेलं आहे. म्हणून प्रत्येक माणसासाठी ध्यान, मेडिटेशन हे अविभाज्य घटक आहे. हे तर सोप्या किंवा साध्या लेवलसाठी आहे, पण अगदी आजारपण देखील आपल्याला ध्यानाच्या माध्यमातून कमी करता येतं. ज्याला श्वास घ्यायला त्रास होतो त्याच्यासाठी मेडिटेशन आहे, ज्याला डायबिटीज आहे त्याच्यासाठी मणिपूर चक्र, सप्तचक्र साधना आहे. हे सगळं आपल्याला शिकायचं आहे आणि तुम्ही शिकू शकता. आपल्या चॅनलवरती अनेक व्हिडिओ या बाबतीत आहेत की त्याच्या माध्यमातून आपण एक चांगलं ध्यान करू शकतो, चांगलं मेडिटेशन आपण करू शकतो, असं मला नेहमी वाटतं. तर हा व्हिडिओ त्यासाठीच होता. आपला माइंड टॉक विषय आहे, तर आत्ता आपण मनाने ठरवूया, मनाशी चर्चा करूया, संवाद करूया आणि उद्या सकाळपासूनच आपण ध्यानाला सुरुवात करूया. काहींना वाटेल की आम्ही आजपर्यंत केलं नाही, घरचे काय म्हणतील का? घरच्यांसमोर नका करू, लोक हसतील का? बाथरूममध्ये करा. <laughs> स्नानापूर्वी स्नान केलं तर 2 मिनटं शांत बसा, डोळे बंद करा, स्वतःचा विचार करा. हळूहळू हळूहळू आपलं मन एकाग्र होईल आणि आपली भीती जी आहे, कोणती भीती, मला लोक काय म्हणतील, ही भीती देखील निघून जाणार आहे. तर प्रत्येकाने नक्की ध्यान करा, मेडिटेशन करा, बघा तुम्हाला एक वेगळा अनुभव येणार आहे. आणि आपण जे काही काम करतो त्याच्यामध्ये आपल्याला 100% द्यायचं असेल तर मेडिटेशनला पर्याय नाही. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, आपल्या मित्रपरिवार नातेवाईकांमध्ये पाठवा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल कोणत्या बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.